अमेरिकी डीप स्टेटनी hindenburg या एका घटकाला हाताशी धरून भारतीय अर्थव्यवस्थेवरतीच हल्ला करायचा आटोकाट प्रयत्न चालवलेला आहे. पण भारतीय गुंतवणूकदारांनी त्याला गेल्या आठवड्यात जी चपराक दिली आहे त्यामुळं डीप स्टेटला खरं तर धक्का बसला आहे. एकीकडे ही घटना होत असताना दुसरीकडे जगातले सगळ्यात मोठे गुंतवणूकदार असं ज्यांना म्हटलं जातं किंवा आपण ओळखतो ते warrenbuffet यांनीही भारताची स्तुती करताना एक प्रकारे hindenburg आणि अमेरिकी डीप स्टेटचा कावा जगापुढं मांडला आहे आणि एक प्रकारे hindenburgचा बुरखासुद्धा त्यांनी फाडलेला आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, hindenburg हे प्रकरण आता आपण गेले काही महिने ऐकतोय आणि आता भारतात काहीतरी फार मोठं होणार वगैरे अशा वल्गना या, म्हणजे भारतात भूकंप होईल, आर्थिक भूकंप होईल, फार मोठं काहीतरी इथे घडणार आहे, थोडक्यात म्हणजे भारताचा बांगलादेश आम्ही करणार आहोत अशा वल्गना अमेरिकी डीप स्टेट वेगवेगळ्या पद्धतीने करते आणि hindenburg हे या टूलकिटमधलं एक साधन आहे. अदानी, अंबानी किंवा अशा अनेक उद्योजकांना काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी वारंवार टार्गेट करतायत आणि दुसरीकडे hindenburg सारख्या टूलकिट हेही त्याच पद्धतीनं हे करतायत. तेव्हा हा संबंध काय आहे हा आपण नीट लक्षात घ्यायला पाहिजे. याच अदानींच्या विरुद्ध hindenburgनी गेल्या वर्षी जे काही धुमाकूळ घातला त्यामुळे आपल्या शेअर बाजारात गिरावट आपण बघितली, अदानींचे समभाग कोसळले वगैरे ते आपण सगळं बघितलं, अनुभवलं आणि आता असाच डाव पुन्हा या hindenburgनी सुरू केला होता आणि स्वातंत्र्य दिनाच्या नंतर भारतात असाच भूकंप होईल वगैरे वगैरे त्यांनी सुरू केलं. जेव्हा या स्वरूपाच्या गोष्टी सुरू झाल्या तर त्यामुळे भारतीय शेअर बाजारात म्हणजे विशेषतः BSE, NSE हे सगळं कोसळेल अशी त्यांची अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात त्यातलं काहीच घडलं नाही. hindenburgनी आता सेबीच्या अध्यक्षांवरच आरोप सुरू केलेले आहेत. भारतात वेगवेगळ्या पद्धतीने अनरेस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न अमेरिकी डीप स्टेट इथल्या काही घटकांना हाताशी धरून करते तर त्याला कुठेच यश येत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा hindenburg हे झोपलेलं भूत किंवा कुंभकर्ण पुन्हा उठवून बसवायचा प्रयत्न केला गेलेला आहे.
गेल्या आठवड्यात अशीच म्हणजे शेअर बाजार क्रॅश होईल असं वाटत असताना एकदम इथल्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी hindenburgच्या या मनसुब्यांना वाटण्याच्या अक्षता लावल्या आणि त्यामुळे खरं तर डीप स्टेटचा म्हणजे भ्रमनिरास झाला किंवा धक्काच त्यांना बसला की अरे हे काय आहे. पण त्याच वेळेला warrenbuffet यांनी एक वक्तव्य करून या hindenburg आणि डीप स्टेटला एक प्रकारे धक्का दिलेला आहे. पण तिकडे येण्यापूर्वी आपण चीनच्या अर्थव्यवस्थेकडे किंवा चीननी या hindenburg किंवा तत्सम प्रकरणाला कसं तोंड दिलं हे पण नीट बघायला पाहिजे. म्हणजे करोनाच्या आधी म्हणजे 17-18 तो जो काळ आहे तर त्या काळात डीप स्टेटने अशाच पद्धतीनं hindenburg आणि अन्य टूलकिट चीनमध्ये कार्यरत केलं आणि चीनचा एक आर्थिक घेराबंदी त्यांनी बऱ्यापैकी केली आणि त्यात शेअर बाजार हा सुद्धा त्यांचा एक भाग होता. त्यामुळे म्हणजे 18-19 सुमारास तेव्हा एकतर एव्हरग्रांदीची घटनाही तेव्हा घडलेली नव्हती आणि करोनाही त्यावेळेला नव्हता. काढून बघा त्यावेळेला शांघाय आणि अन्य म्हणजे बीजिंग, शांघाय, विशेषतः शांघाय मोठं स्टॉक एक्सचेंज आहे आणि हाँगकाँग स्टॉक एक्सचेंज आहे, तर ही all of a sudden crash झालेली होती. परकीय गुंतवणूकदारांनी त्या शेअर मार्केटमधले पैसे धडाधड काढायला सुरुवात केली आणि ते जसे सेलिंगवरती त्यांचा भर राहिला तसतसं म्हणजे सर्वसामान्य चीनी गुंतवणूकदारांमध्ये त्याचा एक संदेश गेला आणि काहीतरी देशात भयंकर घडतंय असं अचानक वातावरण निर्माण झालं आणि त्यातून त्यांनी पैसे काढून घेतले. मात्र ही चाल लक्षात आल्यानंतर चीनी सरकारने लोकांना विश्वास दिला आणि सांगितलं की तुम्ही आत्ता सेलिंगकडे जाऊ नका, आहेत ते तुमचे समभाग विकू नका, त्याचा दर कितीही खाली येऊ देत. मग कोरोनाचा काळ आला, तोही काळ गेला. मात्र या सगळ्या कालखंडामध्ये गोष्ट अशी झाली की चीनमधला पैसे म्हणजे गुंतवणूक बाहेर काढून घेणं या परदेशी कंपन्यांना खूप अवघड झाले आणि बाजारच पूर्ण कोसळून गेल्यामुळे त्याचं डायनॅमिक्स बदललं. म्हणजे 100 रुपयाचा शेअर हा अक्षरशः 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये सुद्धा त्याला दर मिळणं शक्य नाही. कुठे कुठे तो मिळाला तर असे मिळतील ते पैसे घेऊन परकीय गुंतवणूकदार तिथून पैसे काढत राहिले. म्हणजे बघा 70-80 रुपये, 90 रुपये हे चीनमध्येच राहिले. एका परीने चिन्यांनी या टूलकिटला एक उत्तर दिलं. तेवढ्या प्रमाणात आपल्या देशात परकीय गुंतवणूक अद्याप नाही आहे. म्हणजे परकीय गुंतवणूक आहे, तिचा ओघही चांगला आहे, म्हणजे त्यात काही वाद नाही आहे, परंतु चीनचं स्केल जे काही होतं तर त्या स्केलमध्ये आपल्याकडे परकीय गुंतवणूक नाही आहे. त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सनी इथे काही खेळ करायचा जरी प्रयत्न केला तरी एका लिमिटच्या पुढे शेअर बाजार त्याला रिस्पॉन्ड करणार नाही किंवा त्यातून फार मोठ्या काही उलतापलती होतील अशी परिस्थिती नाही. मात्र एक सेंटिमेंट जे जाईल की भारतीय अर्थव्यवस्था ही रसातळाला चाललेली आहे आणि तिथे खरी मेख आहे की विद्यमान मोदी सरकारविरुद्ध ही अनरेस्ट वेगवेगळ्या पातळ्यांवरती निर्माण करण्यामधलं एक उद्दिष्ट त्यांचं साध्य होऊ शकेल. आणि जेव्हा अशा स्वरूपाचं एक हे येतं, म्हणजे काही सामाजिक म्हणा किंवा राजकीय, तर ते परसेप्शन्स वेगळे असतात, पण आर्थिक विषयातले परसेप्शन्स हे दूर करणं हे एवढं सोपं राहत नाही. त्यामुळेच hindenburg हे प्रकरण आपण फार म्हणजे आपलं सरकार हे फार नाजूकपणे हाताळत आहे आणि अर्थात त्याला जो मिळणारा रिस्पॉन्स गुंतवणूकदारांच्याकडून आहे तो गेल्या आठवड्यात आपल्याला दिसलेला आहे, तो अतिशय पॉझिटिव्ह स्वरूपाचा आहे. आणि म्हणूनच जेव्हा बफेंसारखा एक माणूस जो मोठा इन्व्हेस्टर आहे तो जेव्हा भारतीय अर्थव्यवस्थेची किंवा भारताची काय म्हणजे गुणगौरव करतो, अर्थात तेही आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. बफेनी त्यांच्या सगळ्या याच्यामध्ये एक शब्द वापरलेला आहे की त्याचा एक अर्थ असा आहे की म्हणजे अनएक्सप्लोर्ड अपॉर्च्युनिटीज असा त्यांनी शब्दप्रयोग वापरलेला आहे. म्हणजे जगात इतरत्र म्हणजे आता युरोप आहे, अमेरिका आहे, चीन आहे, तर या ठिकाणची गुंतवणूक ही जे काही मोठे गुंतवणूकदार जगभरातले करत असतात तर त्यांना ही मार्केट्स माहिती आहेत. त्या तुलनेत भारताचं जे मार्केट आहे हे अनएक्सप्लोर्ड आहे असं त्यांना म्हणायचं आहे. अनएक्सप्लोर्ड अपॉर्च्युनिटीज ही त्या अर्थाने आहे की इथे काही फॉरेन इन्व्हेस्टर्स आले, त्यांनी इन्व्हेस्टमेंट्स केल्या, परंतु त्या एक शॉर्ट किंवा मीडियम टर्म्सच्या होत्या, त्यात पैसे घातले, काढले, तुम्ही आलात गेलात, तर हे सगळं सुरू राहिलं. तर असं करण्यापेक्षा भारतीय बाजाराची एक स्ट्रेंथ तुम्ही लक्षात घेतली पाहिजे असं ते जगभरच्या या इन्व्हेस्टर्सना सांगतायत. मग ती काय आहे? एकतर डेमोग्राफी हा आपला सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. 140 कोटीचं हे मार्केट आहे, त्यामुळे इंडिजिनियसलीच इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गरजांची म्हणजे एवढ्या प्रमाणावरती मागणी सतत राहणार आहे. दुसरं म्हणजे इंडियन मेंटॅलिटी, म्हणजे आपण आपले सणवार किंवा या सगळ्या पद्धतीनं सुद्धा मार्केट आपलं रोल ऑन होत असतं, त्यामुळे त्याही अपॉर्च्युनिटीज मुळात आहेत. परंतु इथे शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला म्हणजे hindenburg सारखं शॉर्ट सेलिंग शॉर्ट सेलिंग जे सांगत असतं, पण अशा शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही गुंतवणूक करू नका. भारतीय बाजारपेठ किंवा भारतीय बाजार किंवा bharat रादर हा या पद्धतीनं अनएक्सप्लोर्ड आहे आणि तिथे तशा अनएक्सप्लोर्ड संधीज आहेत. मग या संधी साधायच्या असतील तर छोट्या कालावधीसाठी गुंतवणूक करून तुम्हाला त्या संधी साधता येणार नाही. तर इथं लॉंग टर्म म्हणजे त्याला एक 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष अशा पद्धतीने जर गुंतवणूक होत राहिली किंवा ती त्या पद्धतीनं केली गेली तरच या बाजारातून तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स मिळतील असं बफे सांगतायत.
त्याचा दुसरा एक अर्थ असा आहे की Indian markets, whether it is a stock market or what, तर ही नुसत्या क्वांटिटेटिव्ह याच्यावरती नाही आहेत, ती क्वालिटेटिव्ह आहेत, हाही त्याचा एक अर्थ आहे. मग हा जो क्वालिटेटिव्हनेस आहे तो क्वालिटेटिव्हनेस आपल्याला नीट गुंतवणूकदार म्हणून आणि या देशातले नागरिक म्हणून आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि बफे यांनी hindenburg आणि डीप स्टेटचा बुरखा फाडलाय तो नेमका या मुद्द्यावरती आहे. म्हणजे आपल्याकडे बघा की आपण एखादी गोष्ट आहे तर ती सहजासहजी घरातली फेकून देत नाही, ती रिसायकल करणं, ते पुन्हा रिसायकल, मग त्याला इंडियन जुगाड असं एक म्हटलं जातं. म्हणजे तशीच गोष्ट कुणी परदेशी माणसाने केली तर त्याला इन्व्हेजन म्हणतात आणि आपण केली तर त्याला जुगाड असं म्हटलं जातं. अर्थात ते काहीही असू दे, पण असा एक क्वालिटेटिव्हनेस सुद्धा आपल्या म्हणजे अशा अनेक गोष्टी या पद्धतीनं रिऑर्गनाईज करण्याची क्षमता ही भारतीय मेंटॅलिटीमध्ये आहे. त्यामुळे सहजासहजी भारतीय मेंटॅलिटी ही सहजासहजी हार मानत नाही आणि त्यातही पुन्हा उठून उभी राहण्याची एक क्वालिटी, म्हणजे जे क्वालिटेटिव्ह मधला ही सुद्धा क्वालिटी भारतीय मेंटॅलिटीत आहे आणि ती कायम या इंडियन मार्केट्समध्ये ही रिफ्लेक्ट होताना दिसत राहिलेली आहे. भारतामध्ये मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणावरती वाढतो आहे, त्याच्या ॲस्पायरेशन्स बदलत आहेत, गरिबी रेषेतून लोक वर येण्याचं, आता इथे पुन्हा विरोधक त्याचे ते अर्थशास्त्र घेऊन आरडाओरडा लिब्रांडू करतील, पण त्यांचं म्हणणं काहीही असलं तरी ही सुद्धा एक रियालिटी आज बाजारातली आहे, ती आपण समजून घेतलीच पाहिजे. तर हे जे पुढच्या काळात या ॲस्पायरेशन्स पुन्हा बदलणार आहेत, त्या वाढत जाणार आहेत, त्यामुळे हे मार्केट या पद्धतीनं एका अर्थाने हे सतत अपसर्जमधलं राहणार आहे. तर ते अपसर्जमध्ये राहत असताना ते दीर्घकालीन गुंतवणूक केली तरच त्यातनं तुम्हाला रिटर्न्स मिळतील असं बफे सांगतात. आणि बफेंचं हे सांगणं एका पद्धतीनं बरं, बफे जेव्हा असं सांगतात तेव्हा जगभरचे जे काही शहाणे आहेत तर ते नीट समजून घेतात, ऐकतात, त्या पद्धतीनं ते गुंतवणूकही करण्याकडे त्यांचा कल असतो, अनेक जण तशी करतातही. आता यांनी हा बुरका फाडलेला आहे तो या मुद्द्यांवरती फाडलेलाच आहे. म्हणजे इकडे डीप स्टेट आणि hindenburgला हाताशी धरून डीप स्टेट hindenburg आणि भारतातले त्यांचे सगळे असे hindenburg जे वारंवार इकडे तिकडे फिरतायत लिब्रांडू आरडाओरडा करत, तर हे लिब्रांडू आणि hindenburg यांना हाताशी धरून इथे जो काही आर्थिक गोंधळ घालायचा प्रयत्न आत्ता डीप स्टेट करत होतं त्याला बफे यांनी एक प्रकारे परस्पर उत्तर दिलेलं आहे.
बफे यांचं म्हणणं, जगभरातली गुंतवणूकदार सहजासहजी विसरणार नाही. मग ते hindenburg काय सांगताय याच्याकडे ते फार लक्ष देणार नाहीत. बफे ज्या वेळेला या पद्धतीचं सांगतायत तेव्हा आपण प्रयत्न करून बघायला हरकत नाही. म्हणजे कदाचित एखादा गुंतवणूकदार 100 रुपयाची गुंतवणूक, आपण ज्याला क्वांटम असं धरू 100 रुपये, तशी करणार नाही, पण तो 20 रुपये 25 रुपये अशी तरी सुरुवात नक्की करेल. म्हणजे एक प्रकारे इथे hindenburgला हाताशी धरून डीप स्टेट जो काही आर्थिक गोंधळ घालायचा प्रयत्न करत होता, तर त्याच देशातल्या बफे यांनी त्यांना परस्पर उत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, पण हा कावा फक्त बफे म्हणून नव्हे तर तो आपण भारतीय नागरिक आहोत तेव्हा hindenburg सारखं सुद्धा एक संकट हे राष्ट्रीय संकट असतं हे लक्षात घेऊन त्यातल्या कावेबाजपणा आपण ओळखायला हवा आणि तो ओळखला तर आपण गेल्या आठवड्यात जसा आपण या टूलकिटला उत्तर दिलेलं आहे ते पुढच्या काळात अधिक स्ट्रॉंगपणे देऊ शकू आणि ते देण्याची क्षमता भारतीय मानसिकतेत, भारतीय बाजारात आहे हे बफेनी सांगितलंय. हे त्यांनीच सांगितलंय म्हणून बरं. इथे एखाद्या माणसाने हे सांगितलं असतं तर त्याला वेड्यात काढलं असतं. हे त्यांच्याच देशातून आलेलं असल्यामुळे किमान ते शहाणं असावं. hindenburg शहाणा असेल तर बफेही शहाणे असतील असं इथं मानलं जाईल. म्हणूनच आता hindenburg पुढच्या काळात काय करणार किंवा hindenburg सारखे आणखी कुठले हे येणार आहेत असे कितीही येऊ देत, पण बफे जे सांगतात ते मात्र आपण विसरता कामा नये. आपली क्षमता आपण ओळखावी एवढंच बफेंच्या म्हणण्याचा अर्थ आपण घेतला पाहिजे. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद.